नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली आजच्या प्रमोमध्ये पाहायला मिळणार आहे. इकडे जानकी पूजा करत असते आणि पूजा करत असताना देवाला ती गाराणं घालते आणि म्हणते, देवा हे माझं खूप मोठं कोडं आहे, ते कोडं मला सोडवून दे. कुलूप आणि चावीचं काय रहस्य आहे हे मला समजत नाही आहे. नानांनी मला घातलेलं हे कोडं लवकरात लवकर सोडवू दे देवा, अशी अपेक्षा करत ती देवाकडे गाराणं घालत असते. तर गाराणं घालत असताना तिला मनामध्ये खूप काही प्रश्न यायला लागलेले आहेत, कारण नाना तिला कुलूप आणि चावीचं रहस्य सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना सांगता येत नाही आहे. पण जानकी देवाला म्हणत असते, हे जे काही कोडं आहे ते सुटू दे, मला सुटता सुटत नाही. तर जोगतीन म्हणते, माऊलीने दिलं धन्यानं विकलं, हाताच्या सोन्यामध्येच तुझं रहस्य लपलं, असं ती खोड्यामध्ये बोलून तिला उत्तर देण्याचा प्रयत्न करते. जोगतीन मूर्ती उचलते आणि त्यानंतर त्या मूर्तीच्या खाली कड्याचे चित्र तयार झालेलं आपल्याला दिसणार आहे. तर इथेच जानकीचं कोडं सोडलेलं सुटताना दिसणार आहे आणि जानकीच्या लक्षात येतं की ते रहस्य ऋषिकेशच्या कड्यामध्ये लपलेलं आहे आणि ते कडं सयाजीरावांकडे आहे. आता सयाजीरावांकडून ते कडं जानकी कशा प्रकारे घेईल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा.